नमस्कार मैत्रिणींनो, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज कोणती रेसिपी नाही, तर आज माझ्याकडे माझी बहीण आलेली आहे, मोठी ताई. तिने माझ्याकडे येताना ना तिच्या शेतातला सुका रानमेवा घेऊन आलेली होती, ते तेच मी तुमच्यासोबत शेअर करत होते. म्हटलं की मॉलमधून ही आणि ती भारी भारी शॉपिंग केलेली, ऑनलाईन शॉपिंग केलेली तर सगळेजणच दाखवतात. म्हणलं मी माझ्याकडं माझ्या बहिणीने जे आणलेलं आहे ते काहीतरी दाखवावं म्हणलं. चला तर मग त्याची सुरुवात करत होते मी, कारण तिची शेती आहे आणि तिने शेतातून बरंच काही आणलेलं आहे माझ्यासाठी. इथं मी सुरुवात करते की हा अगदी बारीक रवा आहे, हा काही शेतातून आणलेला नाही आहे. हा तिने येताना तिच्याजवळ माझ्या दुसऱ्या बहिणीने दिलेला आहे, जो की मला इथं भेटतच नाही आहे. मला इथं खूप असा मोठा असा रवा भेटतो, तो एकदम बारीक रवा आहे. येताना तिने मुलींसाठी खाऊ देखील आणलेला आहे, थोडासा थोडीशी शेव, कलाकंद आणि गुलाबजाम घेऊन आलेली होती तिने मुलींसाठी. आणि त्यासोबत तिने आणलेले होते की म्हणजे असं फक्त शेतकरी आहेत त्यांनी असं नाही आहे, तर तिचे हजबंड म्हणजे माझे भाऊजी डॉक्टर आहेत, पण तरी देखील शेती देखील त्यांनी बघतात त्याच जॉब करत करतच. तिने येताना घरून येताना शेंगाच्या पोळ्या देखील माझ्यासाठी घरून येताना बनवून आणलेली होती. तिने भाजी भाकरी चपाती देखील आणलेलीच असती, पण ते येईपर्यंत भाजी वगैरे खराब झाली असती म्हणून ते काही मी तिला अजिबात आणूच नको म्हणून सांगितलेले होते. त्यानंतर शेपूची भाजी आणलेली होती तिने भरपूर अशी, तुम्ही पाहत आहात हिरवीगार किती इतकी परात भरून शेपूची भाजी आहे. ही भाजी इथं घ्यायला गेलं ना मला वाटतं किती किती महाग भेटणार आहेत की आता सध्या तर खूप जास्त महाग झालेल्या आहेत भाज्या. शेपूची भाजी आणलेली आहे, कढीपत्ता आहे आणि ही ना देशी गवारीची शेंग आहे जी की मला इथं अजिबात भेटत नाही आहे. ही तिने येताना मला तिच्याजवळ ना माझ्या दुसऱ्या बहिणीने माईने दिलेली आहे, ही अजिबातच इथं भेटत नाही. ती देशी गवारीची शेंग आहे. त्यासोबत तिने पालक आणलेली होती. शेतकरी असणाऱ्यांचा हा एक फायदा आहे की त्यांना ताजं ताजं ना खायला भेटतं आणि त्यासोबतच काही फवारणी देखील काय केलेली नसते त्याच्यावरती, अगदी फ्रेश ताजं ताजं मस्त भेटतं त्यांना खायला. पण त्यासोबत त्यांचे कष्ट देखील भरपूर असतात, खूप जास्त कष्ट करावं लागतं मला माहीत आहे. आणि म्हणजे मला इतके दिवस एवढं काही नव्हतं, पण आता मला अजिबात शेती नाही आहे, पण माझ्या बहिणींना आहे आणि त्यांचं ऐकते ना मी फोनवरती, मग ते कळतं की हां किती कष्ट आहेत त्या शेतीसाठी. पण ते पण भाव मिळाला तर आहे त्यांचं, नाही तर मग ते वेस्टच आहे असं होतं. तिने टोमॅटो आणलेले आहेत आणि हा ना घरच्याच गव्हाचा ना तिने रवा करून आणलेली आहे माझ्यासाठी लापशी वगैरे बनवण्यासाठी. त्यासोबत तिने मुळा आणलेला आहे घर शेतातलेच आणि तिच्याकडे तिने कोंबड्या देखील पाळलेल्या आहेत. आणि माझ्या इथं मला देशी ज्वारी म्हणतात किंवा देशी म्हणतात ते अंडे जे असतात ना ते अजिबात भेटत नाही तिथं. आणि तिथून इथे येईपर्यंत फक्त एकच अंडं क्रॅक झालेलं होतं, बाकीचे सगळे जसेच्या तसे चांगले आहेत. माझ्या इथं ना हे अंडं पंचवीस रुपयाला एक भेटतं मला. आणि तिच्याकडं कोंबड्या होत्या, तर मी ते कोंबड्या आणल्यापासून म्हणत होते की माझ्यासाठी अंडे आणायचे आहेत आणायचे आहेत म्हणून. ही अशी ही भरपूर अशी शेतातली सुक्या रानमेव्याची शॉपिंग, शॉपिंग नाही, ताईने खरं तर माझ्यासाठी घेऊन आलेली आहे. ही काही शॉपिंग मी केलेली नाही आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि तुमच्याकडं तुमच्या बहिणी येताना असंच काही काही घेऊन येतात का तुमच्या माहेरवरून येताना, ते देखील मला ऐकायला नक्कीच आवडेल. प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.